नमस्कार मंडळी, स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. दिनांक 2/12/2025, आज वार मंगळवार. तर आज आपल्याला काम द्राक्षेमध्ये रोटर मारण्यासाठी पट्ट्यामध्ये बोलावणं केले. तर हे 1 एकर क्षेत्र आहे, ह्याच्या पट्ट्यामध्ये रोटर मारायचं आहे. तर गवत भरपूर झालेलं आहे आणि विशेष म्हणजे ही बाग मालाव आहे. साधारणतः 35 दिवसाची असेल, 40 ते 35 दिवसाची असेल बाग ही. तर हे गवत बघू शकता आपण. तर मालकाचं म्हणणं एवढंच होतं की ही गवत झोपवायचं आहे खाली, बाकी काय नाही. माती कमी उचलली तरी काही अडचण नाही किंवा काही नाही. हे गवत बघू शकता. फक्त मालकाचं म्हणणं होतं हे गवत खाली झोपवायचं आहे. तर चला बघू आपल्या ट्रॅक्टरने कसं कसं काम केलं आहे ते रोटरने. हे बघू शकता आपल्या रोटरने काम केलेलं. इथं रोटर आपला थांबवलेला आहे ट्रॅक्टर व्हिडिओ काढण्यासाठी. तर रोटर बघू शकता किती रवलेला रोटर आहे. ह्या फन बसवल्यामुळे ही फन आता तुम्ही बघू शकता, ही फन 1 फुटाचं फन आहेत, किती रवलेला आहे रोटर हा. माती उचलण्यासाठी हे गवत आहे मोहरं. तर हे असं काम केलंय. तर खाली तुम्ही उकरून बघू शकता कसं किती उकरले रोटरने. हो का, कुठलं गवत राहणारच नाही कसलंच. एवढं मोठं गवत रोटरने भोगा केलेलं आहे. तर फन बसवल्यामुळं हे आपल्याला खास काम आलेलं आहे आणि काम बी एकदम क्वालिटीचं चालू आहे. तर आपण लव सेकंडला 13-14चा RPM देतो. लव सेकंडला ट्रॅक्टर चालतो. 540चा गिअर आहे पाठीमागला रोटरचा आणि RPM मोहरलं ट्रॅक्टरचं 13 ते 14 आणि लव सेकंडला ट्रॅक्टर आरामात चालतोय फन बसवल्यामुळं. पानं फास्ट अशी घासली जाते ती, त्यामुळं मेंटेनन्स ते येतोय बरं का. पण कामाची क्वालिटी द्यायची असेल तर फन रोटरला बसवलंच पाहिजे, तरच काम आहे.
एवढा फण रावलेला आहे, तुम्हाला मी उकरून बी दाखवलं. गवत किती आहे बागात तुम्ही बघू शकता. फणांमुळं हे काम होतंय शक्यतो, कारण ह्या टायर औषध मारता ह्या टायरच्या खालची जमीन पूर्ण दबलेली आहे, त्यामुळं हे रोटरला फण जर नसतं तर हे रान निघलंच नसतं, पण हे फणामुळं हे रान निघतंय रोटरला. मालाव बाग आहे. हे गवत बघू शकता, इतकं गवत वाढलेलं आहे. तर शेतकऱ्यांना चांगली क्वालिटीचं काम दिलं तर काम कुठल्याच प्रकारचं कमी पडू शकत नाही. रोज ट्रॅक्टर चालू आहे आपला. कामाची क्वालिटी दिल्यावर काम कुठून सुद्धा आहे. गावात आमच्या गावापासून हे 5 किलोमीटर अंतरावर बाग आहे द्राक्षाची. इथं आपल्याला बोलावणं झालेलं आहे कामासाठी. भरपूर गवत, शेतकरी समाधानी करता आला पाहिजे ड्रायव्हरांना. काम एकदम खटाखटमध्ये टाकाटकमध्ये जर केलं तर एक नंबर काम ती शेतकरी चार लोकांना सांगणार असतो की तुम्ही अमका अमका ट्रॅक्टर लावा, काम चांगलं करतोय. तर अशी क्वालिटी द्यायची कामाची. धन्यवाद. चला ट्रॅक्टर चालू करू.